नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर अ, आपले उमेदवार आहेत मारुती आबा बनकर. तर अ, जनतेने मारुती आबा बनकरांनाच का निवडून दिलं पाहिजे?
तर अ, प्रश्न पहिला असा आहे की बनकरांनाच का दिला पाहिजे? तर विषय असा आहे की मारुती आबा बनकर यांनी सलग दोन वर्ष आपलं हे न- नगराध्यक्षपद गाजवलंय आणि लोकांना माहिती आहे की त्यांनी कसं काम केलंय, काय केलंय. आणि मेन विषय म्हणजे की कामाचं काय नाही, काम ते ते शंभर टक्के ते करणारच आहेत. टायटल क्लिअर व्यक्तिमत्व आणि सर्वसामान्यात उठणारा बसणारा, सर्वसामान्यांना इज्जत देणारा, आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना खांद्यावर हात ठेवून बोलणारे, म्हणजे आमचे मार्गदर्शक अ, एरंडे मालक असतील, म्हणजे त्यांनी आम्हाला एवढं जास्त मार्गदर्शन केलंय की आम्ही आज आमचे म्हणजे काम वगैरे सगळे सोडून आम्ही त्यांच्यासाठी झटतोय. आम्हाला कोणतेही अपक्ष नाही, केवळ आणि केवळ आम्ही सांगोला शहर विकास आघा- आघाडीच्या विकासासाठीच पळतोय आणि आम्हाला कोणाला टीका करायची नाही की कोणाला आम्हाला डिवचं नाही, आम्हाला फक्त विकास पाहिजे.
श- शहरामध्ये कशा प्रकारे काम चालू आहे?
आता सध्या तर आबा प्रत्येक वॉर्डमध्ये जातात, प्रत्येक सामान्य माणसांच्या समस्या समजून घेतात आणि आम्ही आश्वासन देत नाही हा. आम्ही म्हणजे शब्द पाळणारे माणसं आहे आम्ही. त्यांचा शब्द म्हणजे शब्द. आम्ही त्यांना सांगितले की हे जे आबांचं सरकार येणार आहे ते जनतेचं सरकार असणार आहे, हे तुमच्या आमच्या सर्वसामान्य माणसांचं सरकार असणार आहे. त्यामुळे जनतेला या आबा आबांच्या सरकारांचा नि- निश्चितपणे फायदा होणार आहे.
Thank you.